मित्रांनो नमस्कार मी मिलिंद जाधव टी व्ही टेन मित्रांनो संविधानानं जे आ, मला अधिकार दिले होते की कुठलंही गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि गव्हर्मेंट प्लेसमध्ये उदाहरणार्थ महानगरपालिका याच्यामध्ये शूटिंग घ्यायची परवानगी कुठल्याही माणसाला आहे कुठल्याही गव्हर्मेंट सर्वंटची तर अशा वेळी जर एखादा अधिकारी इथे शूटिंग घ्यायचं नाही असं जर म्हटलं तर त्याला त्याने कारण द्यावं एवढी रास्त अपेक्षा मी घेऊन आता सुरक्षा प्रमुख ना तुमचं सुरक्षा अधिकारी विटकर साहेब यांच्याकडं आलेलो आहे विटकर साहेबांनी मी आता वर कामा संतोष नाईक साहेब संतोष नाईक साहेब यांच्याकडे निरोप पाठवून मला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं आहे तर आपण काही अधिकाऱ्यांकडनं काही प्रश्न विचारणार आहोत आपल्याला म्हणजे टी व्ही म्हणून मिलिंद जाधव नेहमीच सगळे नियम पाळत आलेले आहेत आता हे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि त्याच्या माग त्याचा काय हेतू आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आता आपल्या समोर येतील राकेश विटकर साहेब ते स्वतः त्यांच्या नावाचे त्यांच्या पदाची ओळख करून देतील आणि त्यानंतर आपण ते काही सूचना देणार आहेत ज्यासाठी मला त्यांनी बोलवलं आणि त्यावर आपण काही प्रश्न विचारणार आहे मी राकेश विटकर सुरक्षा अधिकारी पुणे महानगरपालिका ते बंद केलं नाही नाही सगळं चालू आहे मग पुणे महानगरपालिकेच्या प्रिमायसिसमध्ये आणि पुणे महानगरपालिकेच्या विविध कार्यालयामध्ये शूटिंग करण्याबाबत मिलिंद जाधव यांचा आग्रह होता परंतु पुणे महानगरपालिकेमध्ये अनेक नागरिक वेगवेगळे वेग प्रश्न घेऊन या ठिकाणी माननीय महापालिका आयुक्त माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्याकडे तसेच विविध खातेप्रमुख यांच्याकडे ते येत असतात सदरच्या अनेक तक्रारीमध्ये नागरिक आपलं नाव गोपनीय राहावं किंवा आपण ज्याच्याविरोधात तक्रार करत आहोत त्या संबंधित व्यक्तीकडं आपलं नाव डिस्क्लोज होऊ नये यासाठी नागरिक प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला जर का मिलिंद जाधव यांच्या ह्या भूमिकेमुळं जर एखाद्या नागरिकाचं जर का नाव डिस्प्ले झालं किंवा एखाद्या नागरिकांनी तक्रार करणाऱ्या माणसाच्या विरोधातली जर का माहिती बाहेर मिळाली तर संबंधित नागरिकांच्या जीवितांना धोका होऊ शकतो म्हणून सुरक्षितेच्या कारणास्तव माननीय महापालिका आयुक्त यांचे कार्यालय माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त यांचे कार्यालयामध्ये मिलिंद जाधव यांना शूटिंग करू नये अशा प्रकारचे आम्ही आदेश दिलेले आहेत त्याचप्रमाणे जर का मिलिंद जाधव हे म्हणून पुणे महानगरपालिकेच्या प्रिमाशेसमध्ये जर का त्यांना कोणत्याही प्रकारचं शूटिंग करायचं असेल तर त्यांनी सुरक्षा विभागाची परवानगी घ्यावी असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे त्याबद्दलचा लेखी खुलासा आम्ही त्यांना सोमवार त्यांना देणार आहोत दोन तीन प्रश्न आहे माझे तुम्ही आता नागरिकांचं नाव घेतलं ही नागरिकांसाठी आहे नागरिक इथं इच्छेने येतात आणि नागरिकांचं शूटिंग हे महानगरपालिका ऑलरेडी करत आलेलं आहे सी सी टी व्ही सी सी टी व्ही सगळीकडे आहे माझं सर पूर्ण ऐका आता तुमचं मी मध्ये बोललो नाही पूर्ण ऐका आणि त्याप्रमाणे थोडक्यात उत्तर दिलं तर फार बरं होईल पहिली गोष्ट म्हणजे नागरिकांची जर तक्रार असेल तर कुठल्या नागरिकांची तक्रार आहे हे मला पण कळवावं मी त्याप्रमाणे त्यांची परिस्थिती बघून त्यांचं शूटिंग घेणार नाही पण सार्वजनिक ठिकाणी नागरिकांनी शूटिंग घेणं न घेणं याच्यावर कुठलाही नियम नाही आहे आणि त्याचं बंधन महानगरपालिकेतला कुठलाही अधिकारी लावू शकत नाही माझ्या माहितीनुसार एक गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सुरक्षा अधिकारी म्हणता आणि तुमच्या स्वतःच्या केबिनमध्ये कुठेही सी सी टी व्ही नाही याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल का कारण का स्पष्ट असे शासनाचे यापूर्वी देखील याच मी उत्तर दिलेलं आहे नाही माझ्याकडे या ठिकाणी सीसीटीव्ही नाही तुम्हाला मी यापूर्वी देखील सांगितलंय पुणे महानगरपालिकेच्या प्रिस मध्ये शंभर पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरा आहेत आणि ज्या वेळेला आम्हाला त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची आवश्यकता लागते ते फुटेज माझं म्हणणं असं आहे तुमच्या केबिन मध्ये का नाही गुप्त चालतं इथं माझ्या केबिन मध्ये आतापर्यंत आवश्यकता वाटली नाही असं तुम्हाला वाटली नाही का आयुक्तांना वाटली नाही मला सांगा माझ्या आवश्यकता नाही वाटत मला ज्या वेळे ऐकून घ्या माझ्याकडे संपूर्ण क्रिमाश या ठिकाणी कॅमेरा चालू आहेत तुम्ही मी प्रश्न वेगळा विचारतोय तुम्ही उत्तर वेगळे देत आहे बोला मी तुम्हाला प्रश्न विचारलाय की प्रत्येक अधिकाऱ्यांच्या केबिन मध्ये सीसीटीव्ही असावा असायलाच पाहिजे असा, असा, असा... मताशी मी सहमत आहे असा आहे का नाही हो आहे ना, ना। असायलाच पाहिजे मग तुम्ही उलट स्वतः विनंती करा की आणि तुम्ही ते बसून घ्यायला पाहिजे मी ह्याच्या मागं खूप लागलो होतो तुम्ही सांगितलं म्हणून मी करा अशी अपेक्षा नाही आहे मी माझ्या स्तरावरती माझ्या खातेपूर्वकशी बोलून मी मी सीसीटीव्ही कॅमेऱ्या सांगितलेला आहे तुम्ही सांगा म्हणून मी करावं असं नाही मला वाटतं म्हणून मी केलेला आहे मी, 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 के तुम्हा के मी तुम्हाला मी सांगत नाहीये मी तुम्हाला आहे पुढचा प्रश्न विचारा आहे मी माझा पुढचा प्रश्न हाच आहे की मी तुम्हाला मी तुम्हाला सांगत नाहीये मी तुम्हाला फक्त काळजी घेतलेली आहे मी सांगण्याची आवश्यकता नाही मी काळजी घेतलेली आहे मी तुम्हाला सांगितलंय की प्रत्येक अधिकाऱ्यानं सीसीटीव्ही बसवला नाहीये याचं म्हणजे तुम्हाला मी ती काळजी घेतली मी तुम्हाला काय सांगतो माहितीये का की तुम्ही सीसीटीव्ही का बसवला नाही आणि कधी बसवणार आहे मला ते सांगा मला ते लिखित याच्या अगोदर तुमच्याकडे सीसीटीव्ही तर असायला पाहिजे अशी माझी नागरिक म्हणून म्हणजे माझी हक्काची मागणी आहे तसं नाही झालं तर मी बाहेर मी उपोषणला बसेल जो माझा हक्क आहे तुम्हाला उपोषणा बसायचं तुम्ही गेटच्या बाहेर उपोषणा बसायचं तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी जागा करून देईल तुम्ही त्या सुद्धा दे विटकर साहेब मी नंबरपणे नम्रपणे तुम्हाला आठवण करून देतो की तुम्ही जर महानगरपालिकेचे एम्प्लॉई आहात याचा अर्थ तुम्ही या बिल्डिंगचे मालक नाही आहात अजिबात मालक नाही आम्ही मालकासारखे वागू मी मालक मालक। कुठं नाही बसायचं याला नियम सांगितलेला आहे तुम्हाला नियम काय सांगितलेला आहे की एखाद्या व्यक्तीला उपोषण करायचं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रेमासीच्या बाहेर उपोषण करा ठीक आहे डायवर्ट नाही डायवर्ट नाही माझा विषय झाला माझा माझा नाही समजा प्रश्नच आहे माझं म्हणणं परत असं आहे तुम्हा, तुम्हा, की, की तुम्हाला तुम्हाला सोमवारी लेखी देणार आहे तुम्हाला इथं परमिशन नाकारलेली आहे तुमच्या मी टी वरती सांगितलेलं आहे की तुम्हाला सोमवारी सकाळी तुम्हाला लेखी देण्यात येईल ओके नाही मला एक सांगा तुम्ही कुठल्या आधारावर मला नाकारले ज्या आधारावरती नाकारलेले ते कारण असत तुम्हाला दिलं जाईल मला आता का म्हणजे आता मग मी घेऊ शकतो का शूटिंग सगळं घेऊ शकत नाही का नाही घेऊ शकत घेऊ शकत नाही का नाही घेऊ शकत तुमच्याकडे सीसीटीव्ही नाहीये मला काय म्हणायचं आहे तुमच्याकडे आता कुठला आदेश आहे ज्यावर तुम्ही मला सांगताय तुम्ही लेखी देणार आहे मला सोमवारी आता तर काही नाहीये ते कार्यवाही पाईपलाईन मध्ये आहे ती कार्यवाही ती कारवाई झाल्यानंतर माझ्याकडे लेखी आल्यानंतर मी थांबेन नाही मला अजून एक प्रश्न उत्तर Ha? मी जर शूटिंग घेतलं तुमच्या गुन्हा दाखल करणार आता गुन्हा दाखल करणार ना कुठला पोलिसाचा गुन्हा ना हो, हो नाही ना? हो, नाही तुम्ही गुन्हा दाखल करा ना तिथं मी उत्तर देतो ना तुमच्यावर चला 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 प्रत्येक वेळी काय तुम्ही प्रत्येक वेळी असं वाटत असेल की बाबा की तुम्हाला गुन्हा दाखल नाही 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 मला असं काही वाटत नाही मला असं वाटतं की मी संविधान पाळतोय माझ्यावर गुन्हा का दाखल होईल तुम्ही संविधान पाळत नाही तुम्ही पाळत नाही तुम्हाला ते सांगितलं सुरक्षा अधिकारी तुम्हाला तुम्हाला परमिशन नाकारलेली आहे त्याचं कारण तुम्हाला सोमवारी दिलं जाईल आहे मी सांगतो तुम्हाला कसं म्हणजे मानणार मला आता तुमचे जे अकार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी सरळ सांगितले आहे त्यांनी काय सांगितलं हे तुम्ही मला विचारू शकलो मी ते ऐकून घ्या सांगतो हे माझ्याकडे आलत ना तुम्ही माझ्याशी आलो तुम्ही मला बोलवलं म्हणा तुम्हाला मान्य नाही आहे मान्य नाही ठीक आहे मान्य नसल तुम्ही बाहेर जाऊ शकता आता तुम्हाला कोणत्या प्रकारे शूटिंग नाही थांबा थांबा सांगा की तुम्ही स्वतः मला माझ्या बाईटवर परवानगी दिली होती दुसरी गोष्ट म्हणजे मी समजा शूटिंग घेतलं तर मी तुम्हाला मागे प्रश्न विचारला होता की तो माझ्यावर गुन्हा दाखल होतो का तर त्यावेळेस तुम्ही नाही म्हटलं तर तुम्ही तुमच्या शब्दामध्येच फरक करता आता तुमचा काय शब्द आहे मी समजा शूटिंग घेतलं तर माझ्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार असं म्हणता कुठल्या बेसिसवर काय म्हणणार आम्ही सांगून ठेवायला काय मला सांगितलं ना तर मी तो गुन्हा करणार नाही ना, ना शूटिंग घेतल्याबद्दल मला गुन्हा झाला ते सांगू राहिलेलं आहे की या ठिकाणी तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे ज्या कारणास तो परवानगी नाकारलेली त्याचं लेखी तुम्हाला सोमवारी सकाळी देण्यात येईल त्यासाठी तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे सोमवार दोन दिवसांनी येणारच आहे मला दोन दिवसात प्रश्न नाही म्हणजे आता तर नाही ना म्हणजे आता मला माझी मला आता अजिबात तोंडीचा आदेश मी कसा घेऊ तुम्हाला तोंडी सांगितलं तुम्हाला असं काही नाही तोंडी आदेश मी मानत शहरामध्ये हजारो पत्रकार असतात त्यांना आम्हाला सांगण्याची आवश्यकता पडत नाही तुमच्यासारख्या एखाद्या माणसाला सांगावं लागतं हे दुर्दैव आहे अहो दुर्दैव आहे की तुम्हीच मला एकदा मी पत्रकार नाही असं नाकारले माझं म्हणलं तुम्हाला तुम्ही पत्रकार नाहीये नाही ना मग मग आता पत्रकार मला कशाला म्हणता नाहीये तुम्ही तोता या पत्रकारात तुम्ही खोटे पत्रकार असं मी पोलीस स्टेशन सांगितलेलं आहे लक्षात घ्या मी समजे ना मला ना पोलिसांनी विचारलं ते हसले सुद्धा तुम्हाला कोणत्याही पत्रकार संघाचे अधिकृत सदस्य नाही त्याचा काय संबंध आहे तुम्हाला मी कधी म्हटलं मी पत्रकार नागरिक आहेत मी काय म्हणतोय घ्या तुम्ही म्हटला ऐकून घ्या नागरिकांच्या जीविताला धोका होऊ नये यासाठी तुम्हाला कशाला पाहिजे आमच्यासाठी पोलीस आहे ना आम्हाला काळजी तुम्ही मी तेच म्हणतोय तुम्ही ते तुमचं कामच नाही नागरिकांची सुरक्षा हे पोलिसांचं काम तुम्ही स्वतःला पोलीस समजता तुम्ही पोलीस आहात का मला सांगा मला प्रश्न उत्तर द्या ना तुम्ही पुलीस आहात का चुकीचं वड वापरू नका मी बिलकुल नाही नाही म्हणून मी म्हटलं मी काय म्हणलं नागरिकांची सुरक्षा नागरिकांची तुम्ही उलट चुकीचं वाक्य वापरताय नागरिकांची सुरक्षा नागरिकांची सुरक्षा दिवसभर काहीच काम नसतं तुम्ही त्यासाठी दिवसभर हिंडत असता तुम्ही ठरवणार सांगतो तुम्हाला तुम्हाला बाकी काही कामधंदा नाही इथं अनेक लोकांना कामधंदे असतात लोक वेगवेगळ्या वे प्रश्नासाठी इथं आयुक्त अतिरिक्त आयुक्त माननीय महापालिका आयुक्त असतात ते त्यांचे प्रश्न घेण्यात असतात तुम्हाला कामधंदा नाहीये पण त्या लोकांना कामधंदा असतो तुम्ही कोण ठरवलं मी सांगतो तुम्हाला तुम्हाला मी सांगतो तुम्हाला तुम्हाला काही कामधंदा नाही म्हणून तुम्ही फिरत असतो इथं बाकीच्यांना कामधंदे असतात ती लोक इथे येत असतात त्यांच्या जीविताचा प्रश्न आहे म्हणून तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे Okay. मी जे करतोय ना माझी कंपनी आहे तुमची कंपनी वगैरे असेल ना, माला ओ, माला, माला ना माला तो तुम्ही मला लेखी द्या मला मान्याची गरज आहे ना मी म्हणतो तुम्ही मान्यता द्या म्हणून सांगितलंय का लक्षात ठेवा जो तुमचा तुमचं आयकड का नाहीये कुठलं आयकड का नाही आहे का डोकं आहे डोकं आहे ना हे काय तुम्हाला दिसत नाही का तुम्हाला डोळे आहेत जर या ठिकाणी म्हटलं असेल माझं जर काही असेल हा त्याचा अर्थ काही होत नाही तुमच्या विक्रम कुमार साहेबांनी आयुक्तांनी जे सांगितलेले आता हे सुद्धा विचारून बंद करा आता नाही तर मी बाहेर आणू चर्चा करा तुम्हाला नाही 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 मला ऐकून घ्या मला याच्यावर सांगा एक मिनिट ऐका तुम्ही आता मला बाहेर का म्हटलं ऐका मला बाहेर जा का म्हटलं मला बाहेर का म्हटलं याचे उत्तर द्या मला बाहेरचा जा का म्हटलं तुम्हाला मला बाहेर जा काम तुम्ही हिमजिकलहात तुम्हाला कळत नाही म्हणून तुम्हाला बाहेर जा म्हटलं तुम्हाला अच्छा एखादा माणूस जर का युनिफॉर्म मध्ये असेल तर त्याला आपला आयकार्डची गरज नाही महाराष्ट्रात किंवा कुठेही पुण्यामध्ये एखादा जर का युनिफॉर्म आधीकर असेल तर त्याला आयकार्डची गरज नाही हे तुम्हाला जळार आहे का आता मला दाखवा जी यार तू तुम्ही बावळ ठाक मूर्खात तुम्ही मग तुम्हाला कसं जी आजची लागते जर युनिफॉर्म असेल समजा एखाद्या व्यक्तीचा तर त्यामुळे कळलं पाहिजे ना तुम्हाला सुद्धा अजून काही काय मी मग तुम्ही ते सांगतो तुम्हाला काय वागताय तुम्ही चला थांबा थांबा हां नाही माझं म्हणजे बाहेर काढतोय चला बाहेर काढताय मला हा बाहेर काढताय हां तर का बाहेर काढताय मला मला बाहेर का काढताय का बाहेर का काढताय हात लावू नका कुठल्या हात लावू नका प्लीज एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा चला थांबा कॅमेरा कॅमेरा थांबा एक मिनिट अरे बापरे तू चला अरे बापरे बापरे चला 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 आता बघू चला चला माझी बॅग सुरू आहे नाही थांबा मला हात लावू नका थांबा आता हां